शिकल्या सवरल्या या पिढीला, तुमच्या पिढीला नाही, दुर्दैवानं सांगतो, आमच्या पिढीची गोष्ट आहे. शिकल्या सवरल्या या पिढीला आलाय कुठला माज, आलाय कुठला माज. माय बापाचं जगणं लय अवघड झालंय आज. माय बापाचं जगणं लय अवघड झालंय आज. लोकाला लागली नोकरी, केली त्याला फंड छोकरी. म्हणे मोठाले स्वप्न पाहू, आपण दोघेच वेगळं राहू. अहो ग्रॅज्युएट मी, मला बाई वाटते, लुगडं धोतर धुण्याची लाज, लुगडं धोतर धुण्याची लाज. माये बापाचं जगणं लय अवघड झालंय आज. जोडप शहरात राहण्या गेले, घर स्मशान शांत झाले. भिंतीच बोलू लागल्या, अवलादी बिघडून गेल्या. कशी काय तबियत मामा हो तुमची, कशी काय तबियत आत्याबाई तुमची, कोरडाच पुळका रोज, कोरडाच पुळका रोज. माय बापाचं जगणं लय अवघड झालंय आज. पोराची बदली लांबली, म्हाताऱ्याची बोलती थांबली. म्हणे मौतीची क्रिया उरका, मी नंतर येईल बर का. पिंट्या तुझ्यात लई जीव त्यांचा, माझ्या बापाला पाणी पाज, माझ्या बापाला पाणी पाज. माये बापाचं जगणं लय अवघड झालं आज. काळाने घातला घाला, माझा भरतार सोडून गेला. मी जगून कुणाकडे पाहू, पान फुलं कुणाला वाहू. लेक म्हणे माय तीर्थ रूप तू, लेक म्हणे माय तीर्थ रूप तू, तूच तिरुपती शिर्डी हाज, तूच तिरुपती शिर्डी हाज. माये बापाचं जगणं लय अवघड झालंय आज. पत्नीने प्रस्ताव केला, बाप तुमचा कसाही गेला. लेकीकडे गेल्या सासूबाई, मी रूमला आणतो आई. तबियत सुधरेल मलाही करमेल, किती बयाई कावेबाज, किती बयाई कावेबाज. माये बापाचं जगणं लय अवघड झालंय आज. लेकीने नेले माईला, पत्नीने आणले आईला. मग चूक कुणाची इथे, मुलगाच विसरतोय नाते. तू पण म्हातारा होशीलच ना, तू पण म्हातारा होशीलच ना, तेव्हा मिळणार नाही बाज, तेव्हा मिळणार नाही बाब. माय बापाचं जगणं लय अवघड झालंय आज, माय बापाचं जगणं लय अवघड झालंय आज. धन्यवाद.
सुंदर.